नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की मतदार पडताळणी मोहीम फक्त बिहारपुरतीच आहे का? बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगाने तेथील मतदार यादीची सखोल पडताळणी मोहीम आरंभलेली आहे. यात सर्व मतदारांना अर्ज भरून देण्याचं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मग अशा पद्धतीची मतदार पडताळणी मोहीम ही निर्वाचन आयोगाने का चालू केली? ही मग देशभरामध्ये होईल का? ही पडताळणी करण्यामागचं कारण काय आहे? ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला जाणून घ्यायची आहेत. लोकशाहीमध्ये मतदार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा नेमकं काय झालं तर युनियन जॅक खाली घेतला आणि तिरंगा ध्वज फडकवला. पण आपण संविधान सभेतून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांनी जे संविधान निर्माण केलं ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला त्याला स्वीकृती दिली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून त्याची अंमलबजावणी सुरू केली. त्याच्या आदल्या दिवशी पंचवीस जानेवारीला निवडणुका निपक्षपाती आणि स्वच्छ झाल्या पाहिजेत, ज्यातून लोकशाहीला बळकटी देणारा, स्वातंत्र्यानंतरचं गांधींनी पाहिलेलं दुसरं स्वप्न पूर्ण करणारा शासक वर्ग निर्माण होईल, निवडून येईल, लोकांचा प्रतिनिधी म्हणून तो काम करेल. यासाठी निर्वाचन आयोगाची व्यवस्था भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस मध्ये करण्यात आली आणि त्यानुसार मग हे सगळं काम चालते. पण यामध्ये जर पारदर्शकता नसेल तर निवडून येणारा व्यक्ती हा हुकुमशाह होऊ शकतो. लोकशाहीची नुसती कागदावरची औपचारिकताच शिल्लक राहते आणि प्रत्यक्षामध्ये लोकशाहीच्या पडद्याआडून हुकुमशाही राबवली जाते आणि ही अत्यंत घातक आहे. आणि म्हणून बिहारमध्ये विधानसभेची निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अपेक्षित आहे. तत्पूर्वी निवडणूक आयोगाने गेल्या बुधवारपासून मतदार याद्यांची सविस्तर उजळणी किंवा पुनरावलोकन सुरू केलेलं आहे, करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. यात बिहारमधील सर्व सात कोटी एकोणनव्वद लाख मतदारांची पडताळणी केली जाणार आहे. बिहारमध्ये यापूर्वी दोन हजार तीन मध्ये मतदार याद्यांची उजळणी करण्यात आली होती. त्यावेळी सध्याच्या यादीतील चार कोटी शहाण्णव लाख मतदारांची यापूर्वीच पडताळणी झालेली होती. त्यांना फक्त नाव, पत्ता, मतदान ओळखपत्र क्रमांक, मोबाईल क्रमांक अशी माहिती भरून द्यावी लागेल. त्यांना पुराव्यादाखल कोणती कागदपत्रे सादर करावी लागणार नाहीत, पण अन्य सर्व मतदारांना अर्ज भरून द्यावा लागेल. या अर्जासह एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशी ते दोन डिसेंबर दोन हजार चार चार या काळात जन्म झालेल्या मतदारांना स्वतःचा जन्म दाखला तसेच आई किंवा वडील यापैकी एकाचा जन्म पुरावा सादर करावा लागेल. दोन डिसेंबर दोन हजार चार नंतर जन्म झालेल्या मतदारांना स्वतःच्या जन्मदाखला तसेच आई वडील दोघांच्या जन्मदाखल्याचा पुरावा सादर करावा लागेल. ही मोहीम कधीपर्यंत चालणार आहे? पंचवीस जून ते सव्वीस जुलै या एका महिन्याच्या कालावधीत सर्व मतदारांना अर्ज भरून द्यावे लागतील. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधाही उपलब्ध आहे. एक ऑगस्टला मतदार यादीचा मसुदा जाहीर केला जाईल. एक सप्टेंबर पर्यंत हरकती व सूचना सादर केल्या जातील. तीस सप्टेंबरला अंतिम यादी जाहीर केली जाईल. यामागं आयोगाचा उद्देश काय आहे नेमका, हा जर आपण समजून घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की देशात मोठ्या प्रमाणात झालेले नागरीकरण, मतदारांचं झालेलं स्थलांतर, अठरा वर्ष पूर्ण झालेल्या अनेकांची नावे मतदार याद्यामध्ये अद्याप नोंदणी नसणे, मृत्यू झालेल्यांची नावे मतदार याद्यामध्ये कायम असणे, परदेशी नागरिकांची मतदार म्हणून झालेली नोंदणी, परदेशी किंवा बेकायदा वास्तव्य करणाऱ्या नागरिकांची नावे वगळणे, यासाठी मतदार याद्यांच्या उजळणीची विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे असं निर्वाचन आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. एकोणीसशे बावन्न ते छप्पन बावन्न छप्पन ते दोन हजार तीन या काळात निवडणूक आयोगाने तेरा वेळा मतदार याद्यांची उजळणी करण्याची विशेष मोहीम हाती घेतली होती, हेही आयोगाने नमूद केलेलं आहे. मतदार याद्यांमधील घोळाबाबत लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी सातत्याने आवाज उठवत असतात. तर परदेशी नागरिकांची नावे मतदार याद्यांमधून वगळावीत अशी मागणी भाजपकडून केली जाते. या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांची उजळणी महत्त्वाची ठरणार आहे. नुसतंच आपण निर्वाचन आयोग, आयोगाची रचना, आयोगाचं कार्य हे जे अभ्यासतो त्याच्यातलाच हा एक भाग आहे आणि म्हणून परीक्षेला पुरताच अभ्यास नाही तर या पलीकडं जीवनाच्या परीक्षेसाठी आपल्याला हा सगळा अभ्यास करणं आवश्यक ठरते. पण बिहारमध्ये याबद्दल वाद का आहे? तर निवडणूक आयोगाने ही मोहीम राबविण्यासाठी निवडलेल्या वेळेवरून राजकीय पक्षांनी हरकत घेतलेली आहे. महिन्याभरात सर्व मतदारांना अर्ज भरून देणं शक्य होणार नाही असा आक्षेप घेतला जातो. तसेच मतदारांना आई वडिलांचा जन्म दाखला सादर करावा लागणार आहे. बिहारच्या ग्रामीण भागात पूर्वी जन्म मृत्यूची नोंदच होत नसे, त्यामुळे ग्रामीण भागात पंच्याहत्तर टक्के नागरिकांकडे जन्माचे दाखलेच नाहीत असा बिहारमधील विरोधी पक्षाचा दावा आहे. त्यांचे जन्मदाखले कसे सादर करणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मतदारांची नावे वगळण्याचा हा डाव असल्याचा आरोप काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल दलाने केलेला आहे, राजदने केलेला आहे. तर ही मोहीम म्हणजे एक प्रकारे राष्ट्रीय नागरिकत्व पडताळणीच असल्याचा आरोप पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केलेला आहे. अल्पसंख्याक अथवा सत्ताधारी भाजपला गैरसोयीच्या मतदारांची नावेच फक्त वगळली जाण्याची भीती राजकीय पक्षांकडून व्यक्त केली जात आहे. आणि म्हणून मग हा सगळा मोहीम निर्वाचन आयोगाला राबवावी लागलेली आहे. हेच यापुढं देशभर होणार का, हाही आपण प्रश्न लक्षात घेतला पाहिजे. पुढील टप्प्यात तामिळनाडू आहे, पश्चिम बंगाल आहे, आसाम आहे, केरळ आहे, पुडुचेरी आहे. या विधानसभेची निवडणूक होणार असलेल्या पाच राज्यामध्ये ही मोहीम राबवली जाईल. त्यानंतर टप्प्याटप्प्याने देशभर सर्व राज्यामध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. म्हणजे देशातील सर्व मतदारांना पुन्हा पडताळणी करावी लागेल. त्यासाठी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार कागदपत्रे पुरावा म्हणून सादर करावी लागतील. अर्ज न भरल्यास नाव मतदार यादीतून वगळण्याबाबत निवडणूक आयोगाने अद्याप भूमिका स्पष्ट केलेली नाही. बिहारची पडताळणी पूर्ण झाल्यावर अंतिम यादी जेव्हा प्रसिद्ध होईल तेव्हा नावे वगळली का हे स्पष्ट होईल आणि मग त्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की या याद्यांमध्ये काय आहे. कारण खऱ्या अर्थाने लोकशाही जर हे करायची असेल तर निर्वाचन आयोगाला अशा पद्धतीची कामं करावी लागतात आणि त्या दृष्टीने निर्वाचन आयोगांची ही जी पडताळणी आहे, मतदार याद्यांची पडताळणी मत ही अत्यंत महत्त्वाची ठरते आणि हे निर्वाचन आयोगाचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. कारण लोकशाहीमध्ये पारदर्शक आणि सक्षम स्वच्छ निवडणुका व्हायच्या असतील आणि त्यातून लोकशाहीला हवा असणारा सक्षम लोकप्रतिनिधी राज्य कारभारामध्ये यायचा असेल तर या सर्व गोष्टी होणं अत्यावश्यक आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.